नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SHREENISH NURSING CLASSESमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. आज आपण बघणार आहोत माता बाल आरोग्य सेवा. माता बाल आरोग्य सेवा याची डेफिनेशन, माता व बालकांसाठी दिल्या जाणाऱ्या आरोग्यवर्धनात्मक, प्रतिबंधात्मक, उपचारात्मक व पुनर्वसनात्मक सेवा म्हणजे माता बाल आरोग्य सेवा होय. ही डेफिनेशन WHOच्या 1978नुसार आहे. माता बाल आरोग्य सेवा याचे उद्दिष्टे. नंबर 1, माता व बाल मृत्यूदर कमी करणे, अनारोग्याचे प्रमाण कमी करणे. नंबर 2, प्रजनन दरात सुधारणा करणे. नंबर 3, कुटुंबातील बालके, पौगंडावस्थेतील मुले यांच्या सामाजिक व मानसिक विकासाला चालना देणे. नंबर 4, संपूर्ण आयुष्यभरासाठी आरोग्य हे माता बाल आरोग्य सेवेचे अंतिम उद्दिष्टे आहेत. ध्येय, माता मृत्यूदर 1 लाखामागे 100% कमी करणे. नंबर 2, बाल मृत्यूदर 1000 मागे 30% कमी करणे. नंबर 3, 100% डिलेवरी प्रशिक्षित कर्मचाऱ्याकडून करून घेणे. नंबर 4, प्रजनन दर 2:1 करणे. नंबर 5, ढोबळ जन्मदर 21 इतका कमी करणे. नंबर 6, 80% डिलेवरी हॉस्पिटलमध्ये करणे. नंबर 7, 100% लसीकरण करून घेणे, बालकाचे आणि आईचे दोघांचे पण. नंबर 8, प्रसूती सेवा 100% लाभार्थ्यांना देणे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवणे. माता बाल आरोग्य सेवा पुरवण्याची आपल्याला गरज का आहे? कारण हा गट बहुसंख्य आहे. नंबर 2, भविष्याची जबाबदारी आहे आणि नंबर 3, हा जोखमीचा गट आहे. बहुसंख्य माता व बालकांची सर्वच देशात लोकसंख्या खूप जास्त आहे. जगात याचे प्रमाण 71% तर भारतात 57.7% आहे. म्हणून या गटाकडे आपल्याला लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. नंबर 2 आहेत भविष्याची जबाबदारी. मूल बचावणे ही समाज व कुटुंबाच्या दृष्टीने गुंतवणूक आणि भविष्यकाळाची जबाबदारी आहे. माता व बालक यांच्या आरोग्याचा दर्जा सुधारला तरच कुटुंब व समाज यांचाही दर्जा सुधारेल. नंबर 3 आहे जोखमीचा गट. माता व बालक सहज आजाराला बळी पडतात. माता प्रसूती व गरोदरपणात तर मूल वाढ व विकासाच्या कालावधीत रोग व मृत्यू याने बळी पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे माता बाल आरोग्य सेवा पुरवणे अत्यंत गरजेचे आहे. परिचारिकेची भूमिका. माता बाल आरोग्य सेवा म्हटले तर त्यामध्ये परिचारिकेची भूमिका खूप महत्त्वाची असते. परिचारिका ही प्रत्यक्ष सेवा पुरवणारी यंत्रणा असते. जसे की प्रसूतीपूर्व सेवा, गरोदरपणात दिल्या जाणारी सेवा, प्रसूतीच्या वेळी सेवा, बाळंतपणाच्या काळात दिली जाणारी सेवा, प्रसूती पश्चात सेवा, बाळंतपणानंतर देण्यात येणारी सेवा, बालकांसाठी सेवा, उदाहरणार्थ मुलाला स्तनपान कसे द्यावे, त्याच्या वाढीवर देखरेख कशी ठेवावी, सकस व पूरक आहार, संसर्गापासून बचाव, लसीकरण, जलसंजीवनी, दोन मुलांत अंतर ठेवणे यांसारख्या सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करणे आणि त्यांना आरोग्य शिक्षण देणे. नंबर 2 आहेत संवाद व शिक्षण.
आरोग्याविषयी लोकांना ज्ञान देण्याची संधी भरपूर असतात. उदाहरणार्थ, माता व कुटुंबांना आपण त्यांच्याशी संवाद साधून आरोग्य शिक्षण देऊ शकतो. जसे की मातांना आपण बाळाचे संगोपन कसे करावे, त्यांचे लसीकरण, स्तनपान, वरचा आहार कसा द्यावा, वाढीवर परिणामकारक घटक यांचे काय बदल होतात याबद्दल मातेला आरोग्य शिक्षण देणे. कुटुंब, पोषण, नियोजन, गृह अर्थशास्त्र, स्वच्छता इत्यादीचा समावेश आरोग्य व सामाजिक ध्येय गाठण्यासाठी कुटुंबांना आरोग्य शिक्षण देणे खूप महत्त्वाचे ठरते. नंबर 3 आहे देखरेख व व्यवस्थापन. परिचारिका ही व्यक्ती, कुटुंब व डॉक्टर यांची दुवा असते. परिचारिकेला दाया, आरोग्य सहाय्यक, महिला आरोग्य कर्मचारी यांच्या कामावर देखरेख ठेवावी लागते आणि आपले प्रत्येक काम हे जास्त परिणामकारकतेने करता यावे याचा हा उद्देश असतो. नंबर 4 आहे संशोधन व मूल्यांकन. काय केले जाते, यापेक्षा किती चांगले झाले हे महत्त्वाचे व यापेक्षा अजून किती चांगले करता येईल याबद्दल मूल्यांकन व संशोधन करणे. याखेरीज माता बाल आरोग्यसेवा साधता येणार नाही, हे खूप गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी श्री नर्सिंग क्लासेसला सबस्क्राईब करा व शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.